हे विचार सतत आपल्या मनात का येऊ लागतात तर मित्रांनो या पाठीमागे देखील एक मोठा संकेत असतो जेव्हा तुमचं बोलणं त्या व्यक्तीशी अर्धवट राहून गेलेलं असतं तेव्हा आपल्या मनात त्या काचं उत्तर आपलं मन शोधत असतं आणि त्या काचं उत्तर शोधण्यासाठी त्या व्यक्तीची आठवण आपल्याला सतत येऊ लागते मित्रांनो आपल्या ना नात्यामध्ये दुरावा जरी असला तरी मात्र काही गोष्टी अपूर्ण राहिलेल्या असतात आणि त्यामध्ये आपला आत्मा आपलं मन गुंतलेलं असतं म्हणून आपल्याला त्या व्यक्ती सतत आठवत राहतात मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला अचानक बसलेला असता आणि त्या व्यक्तीचा डोक्यात विचार नसतानाही अचानक त्या व्यक्तीची इतकी आठवण येते किंवा असं होतं की त्या व्यक्ती स्वप्नात येणे तुमचं मन अचानक बेचैन होणे अचानक उदास होणे तर मित्रांनो हे सगळे संकेत हेच सांगतात की ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करत आहे आणि ती तुमची आठवण काढ काढत आहे कारण तिच्या मनातून तिच्या आत्म्यातून जे व्हायब्रेशन निघतात ते तुमच्यापर्यंत येऊन नक्की पोहोचतात आणि त्यामुळे त्याचे असे देखील दिसून असतील तर तर समजून जा स्त्री तुमची काढत आहे मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं प्रचाराला तुम्ही भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना अगदी कळकळीची मनापासून मी विनंती करते मित्रांनो जी स्त्री पुरुषावरती अगदी मनापासून प्रेम करते कोणत्याही कठीणातल्या कठीण प्रसंगी त्याच्यासोबत उभी असते मित्रांनो प्रत्येक परिस्थितीला तोंड देणारी स्त्री आणि त्या पुरुषाची साथ देणारी स्त्री म्हणजेच ती स्त्री त्या पुरुषावरती मनापासून प्रेम करते अशी स्त्री तुमच्या आयुष्यात असेल तर ते प्रेम जपा त्या स्त्रीला जपा मित्रांनो नशिबाने तुम्हाला ते प्रेम मिळालं आहे तर त्याला जपायला शिका व्हिडिओ आवडला असेल तर कर, लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असतात चॅनलला तुम्ही सर्वांनी भरभर सपोर्ट करा अशी तुम्हाला सर्वांना मी विनंती करते